नमस्कार, स्वागत आहे तुमचं पंचकृष्ण या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार आहोत लाल मिरच्यांची लसणाची मिरची. तर त्यासाठी आपण माझ्या वावरातून तोडून आणलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या ओल्या लाल मिरच्या सुक्या नाही आहेत. त्याबरोबर लसूणही देखील आपण घेतले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण व सर्व लाल मिरची टाकून घेणार आहोत. व आपण याचे छान असे वाटण करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्याला आपण हे फिरवून घेणार आहोत. त्यामध्ये आपण खड्या मिठाचा वापर करणार आहोत. तुम्ही हवं असल्यास बारीक मीठ वापरलं तरी चालते. तर आपण याच्यामध्ये आता मीठ घालून घेणार आहोत चवीनुसार. मग मीठ घालून आपण त्याची परत एकदा छान अशी बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपली मिरची वाटून तयार आहे. तर तोंडाला तोंडाची चव वाढवणारी छान अशी चवदार अशी लसणाची मिरची ती झटपट अशी तयार होते. फक्त जेवताना आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घालून व थोडंसं मीठ घालून खाऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता छान आणि झटपट अशी तयार होणार आपली लसणाची मिरची. तुम्ही देखील अशी मिरची नक्कीच तयार करा. कशी झाली कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक शेअर सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. अगदीच जेवताना तोंडाची चव वाढवणारी चटपटीत लसणाची मिरची. जेव्हा घरात काही खायला नसते तर आपण थोडीशी भाजी च चटणीसोबत चपाती नक्कीच खाऊ शकतो. तर तुमच्याकडे मिरचीचा हा लाल मिरचीचा ठेचाच हा देखील म्हणू शकतो आपण. तुम्हाला ही मिरची कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनल लाईक करा, बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. धन्यवाद.